मित्रों, आप जानते हैं, इसलिए प्रधानमंत्री जी ने प्रधानमंत्री किसान सम्मान निधि प्रारंभ की और मुझे बताते हुए खुशी है कि अब तक 18 किस्तों में लगभग 11 करोड़ किसानों को 3,46,000 करोड़ रुपए से ज्यादा की राशि उनके अकाउंट में, उनके खातों में डीबीटी के माध्यम से सीधे डाली गई है।
मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत पीएम किसान योजनेअंतर्गत 18 हप्त्यांचे 11 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना 3,46,000 कोटी रुपये हे डीबीटीच्या माध्यमातून थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, या पीएम किसान योजनेचा 2000 रुपयांचा 19वा हप्ता हा 15 जानेवारी 2025 रोजी लाभार्थ्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी खात्यात जमा केला जाण्याची शक्यता आहे. हो मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार 15 जानेवारीला या पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता आहे. या योजनेविषयी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.